अशा प्रकारची अपेक्षा दुसरी एक गोष्ट याची काही भाषिक चिंता करायची नसते मी असं म्हणेनिवडणुकाच निवडणुका अशा होतात की खून विधी पहिल्यांदा त्या काळात वैगरे गाय व्यक्त

की सामान्य माणसाशी आपला संपर्क हा वाढवला पाहिजे आणि त्याला नवीन काय आपण करून घेतली ती सांगितली पाहिजे फारसे त्याच्यामध्ये येणार नाही ही म्हणजे काम कल्पना ऐकून होती आज तुम्ही सगळे शिसाला आणि राष्ट्रवादीच्या संघर्षामध्ये काम करण्याची तयारी सुरू केली

आपण यासाठी देऊन येत्या काही दिवसामध्ये कोणतीचा कामाला सुरुवात की असे आता थांबायची आवश्यकता नाही भरून गेल्याच्या नंतर एक, एक संचार झाला तसं जायचं लोकांना सांगा त्यांची काय ते सांगा तुम्ही माहिती लवकर हे सांगा आणि एक प्रकारचा व्हिडिओ वाचवणार त्या ठिकाणी अनुकू त्या लोकांना एक प्रकारचा विश्वास जीव हे तुम्ही करावं या कामात तुम्हाला येतात खात्री आहे पुन्हा एकदा